ब्याऐंशी त्र्याऐंशी साडे चौऱ्याऐंशी साडे चौऱ्याऐंशी साडे चौऱ्याऐंशी साडे चौऱ्याऐंशी रुपये चाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौरेचाळीस बेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस साडे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास साडे पन्नास एक्कावन साडे एक्कावन बावन्न साडेबावन त्रेपन्न साडे त्रेपन्न चोपन्न चोपन्न शो मल्ला पंच्याहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी साडे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी रुपये साडे शहाऐंशी सत्त्याऐंशी साडे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साडे अठ्ठ्याऐंशी साडे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद સાડ નવ એક્યાન સાક્નવ બ્યા સાડ એક્યાન રૂપ તીન જય માસ अठ्ठेचाळीस साडे अठ्ठेचाळीस एकोणपन्नास पन्नास साडे पन्नास एक्कावन्न साडे एक्कावन्न बावन्न साडे बावन्न त्रेपन्न साडे त्रेपन्न चोपन्न चोपन्न शो मल्ला पंच्याहत्तर सत्याहत्तर अठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी साडे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी शहाऐंशी रुपये साडे शहाऐंशी सत्त्याऐंशी साडे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साडे अठ्ठ्याऐंशी साडे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद સાડા નવ એક સાડા એક્યાણ બ્યાણો સાડા એક્યાણ રૂપિયા થી જય માલાર